आभाळाभर उंची असलेला, वैचारिक उंची असलेल्या महापुरुषाचा एवढा छोटासा पुतळा आहे.
आम्ही निवेदन सुद्धा देणार आहे की शाहू महाराजांचा पण पुतळा उंच झाला पाहिजे.
दोन हजार चोवीस सत्यशोधक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा शतकोत्तर सुवर्ण जयंती वर्ष म्हणजेच एकशे पन्नासवं जयंतीचं वर्ष आहे. शाहू महाराजांची ओळख खास करून जी आहे ती सामाजिक न्याय यासाठी ओळख आहे. आपण या Chhatrapati Sambhajinagar शहरातच जर बघितलं तर शाहू महाराजांचा जो पुतळा आहे, पहिली गोष्ट तर आपली मागणी आहे की हे जे ठिकाण आहे या ठिकाणाला छत्रपती शाहू सर्कल हे नाव दिलं देण्यात आलं पाहिजे. नंबर दोन, या ठिकाणी शाहू महाराजांचा पुतळा आहे किंवा नाही हेच लोकांना माहीत पडत नाही. कारण मी आता मी स्वतः बाहेर गावचा इथं नोकरीला आलेलो आहे. मी ज्या वेळेला मंडेना रात्री कॉल केले तर लोकांना इथपर्यंत माहीत नाही की या ठिकाणी शाहू महाराजांचा पुतळा आहे किंवा नाही. म्हणजेच काय, ज्या महापुरुषाची उंची ही आभाळभर आहे, आभाळाभर उंची असलेला, वैचारिक उंची असलेल्या महापुरुषाचा एवढा छोटासा पुतळा आहे आणि आजूबाजूला सिग्नल वगैरे जे काय साऱ्या गोष्टी आहे त्यामुळे इथं ते त्याचं जे पावित्र्य म्हणावं की त्याची जी उंची म्हणावं की त्याचं जे वैभव जे आहे ते कुठेतरी खुंटवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. तरी या ठिकाणी आम्ही सर्व शिव फुले शाहू आंबेडकरी जनतेची मागणी आहे, विनंती आहे की या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने त्याचं हे व्हावं, ही विनंती. धन्यवाद.
आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आहे एकशे पन्नास साली. ज्या शाहू महाराजांनी सर्व दीन दलित गोर गरीब जे पिस जे शिक्षणापासून वंचित राहिलेत अशा समाजाला आरक्षणातून जी शिक्षणाची सवलत दिली त्या छत्रपती शाहू महाराजांची आज जयंती आहे. त्यानिमित्तानं आम्ही इथं मिल कॉर्नरला आलेलो आहोत. पण मला एक महानगरपालिकेला सांगायचं आहे की झाडामुळे पुतळा दिसत नाही आणि त्यामुळं पुतळ्याची उंची वाढवावी, नाहीतर झाडाची कटिंग करावी, कारण शहराची सुशोभिता करण्यामध्ये पुतळे झाकून चाललेले आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याची उंची वाढवली तशी शाहू महाराजांची उंची वाढवावी, हेच मला एक सांगायचं.
आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आहे, त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण इथं अभिवादन करत आहोत. आज आम्ही म्हणजे मागील दोन वर्षापासून शाहू महाराजांच्या पुतळ्यांची उंची वाढावी म्हणून पाठपुरावा करत आहे. ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यांची उंची वाढली वाढवली, प्रस्ताव मंजूर करून झाले, त्याचप्रमाणे आम्ही निवेदन सुद्धा देणार आहे की शाहू महाराजांचा पण पुतळा उंच झाला पाहिजे आपल्या शहरामध्ये. आज दीन दुबळ्या अशिक्षित अशा बारा बलुतेदार समाजातील सर्वच जातींना त्यांनी आरक्षण मिळवून दिलेलं आहे. तर या आज आपण बघतो की अ, स्त्रियांच्या ज्या रूढी परंपरा होत्या त्यांना सुद्धा त्यांची साथ होती की स्त्रिया ह्या शिकल्या पाहिजे, पुढे गेल्या पाहिजे, म्हणून त्यांनी महात्मा जुल ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यासोबत काम करून अ, स्त्रियांसाठी अ, लढलेले म्हणून छत्रपती शाहू महाराजांची ओळख आहे. आज आम्ही ते अभिवादन करत आहोत सर्व महिला मिळून.
आरक्षणाचे जनक छत्रपती श्री शाहू महाराज यांची आज एकशे पन्नावी जयंती जी आहे या ठिकाणी केल्या जात आहे, मनवल्या जात आहे. आपण जर पाहिलं तर हे छत्रपती शाहू महाराजांचा आणि याच ठिकाणी विविध पक्षाकडून, विविध संघटनांकडून जे आहेत या ठिकाणी अभिवादन येत आहेत. मात्र जे शाहू महाराजांचे विचारक जे आहे या ठिकाणी जे नाराज आहे, कारण आपण जर पाहिलं तर या परिसरात ही सिग्नल जी आहे ती या, या सिग्नलमुळे जे शाहू महाराजांचा जो पुतळा आहे तो दिसत नाही आहे आणि मागणी करण्यात येत आहे. जसं तुम्ही टी व्ही सेंटर येथील संभाजीराजे यांचा पुतळा जो आहे तर भडकलगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची जी उंची ज्या पद्धतीने वाढण्यात आलेली आहे तशाच पद्धतीनं जी आहे तर ही शाहू उंची वाढवा अशी देखील आता मागणी या ठिकाणी होत आहे. मात्र सर्वात सर्वात महत्त्वाचा हाच विषय आहे, कारण की नेमकं आता महानगरपालिका याकडे कसं बघेल, या मागणी पूर्ण होईल का, तर हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विद्यार्थी mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.